हप्ता घेणे माझा अधिकार आहे असं म्हणून उरुळी कांचन येथे अवैध धंदे चालू ठेवण्यासाठी दोन पत्रकारांनी अवैध धंदेवाल्याकडून हप्ता घेतल्याचा धक्कादायक प्रकार आज दुपारच्या सुमारास उघडकीस आलाय. तर तोतया पत्रकार हप्ता घेतानाचा व्हिडिओ पुणे प्राईम न्यूजच्या हाती लागलाय. यामुळे उरुळी कांचन येथे अवैध धंदे राजरोसपणे सुरू असल्याचं दिसून येते. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून जिल्हा ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. फुरसुंगी परिसरातील तोतया पत्रकार व त्याची महिला सहकारी हे दोघेजण बुलेट गाडीवरून उरुळी कांचन येथे आले होते. त्या दोघांनी एका अवैध धंदेवाल्याला गाठले आणि त्यांनी अवैध धंदे चालकाला धंदा चालू ठेवायचा असेल तर हप्ता द्या, अन्यथा तुमच्या विरोधात बातमी करेल, त्यानंतर तुमचा धंदा कायमचा बंद होईल, त्यामुळे तुम्हीच ठरवा काय करायचं ते, अशी तोतया पत्रकार व त्याच्यासोबत असलेल्या महिला सहकार्याने धंदा चालकाला धमकी दिली. या धमकीला घाबरून अवैध धंदेवाल्याच्या एका साथीदाराने ठराविक रक्कम बोगस पत्रकाराच्या हातात दिली. त्याने कसलाही विलंब न लावता रक्कम मोजून सहकारी महिलेच्या ताब्यात दिली. याचा संपूर्ण व्हिडिओ पुणे प्राईम न्यूजच्या हाती लागलाय. या व्हिडिओमध्ये बोलताना एक व्यक्ती असं म्हणत आहे की उरुळी कांचनमध्ये खूप मोठे मोठे अवैध धंदे आहेत, आम्हा गरिबाला कशाला त्रास देता. यावर संबंधित पत्रकार म्हणतो, हा आमचा हक्क आहे, तुम्हाला प्रतिमाह द्यावाच लागेल. दरम्यान लोकहित माध्यम म्हणून मिरवणाऱ्या या भामट्यांमुळे पत्रकारिता क्षेत्र बदनाम केलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन संबंधित दोन कथित पत्रकारांवर काय कारवाई करणार की पोलीस आणि पत्रकार यांच्या साटेलोटेपायी मोकळीक देणार, हेही पाहणं पुढील काळात महत्त्वाचं ठरणार आहे.